हाय फ्रेंड, माझं नाव चांदणी आहे. माझं वय बावीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला दोन वर्षे झाली होती. माझ्या नवऱ्याचं व माझं पटत नव्हतं. यामुळे मी नवऱ्याजवळ राहत नव्हते. माझी ती इच्छा तो पूर्ण करत नव्हता. यामुळे मी त्याच्याजवळ राहत नव्हते. मला त्याच्याबरोबर लग्न करून खूपच पश्चाताप झाला होता, कारण मी दिसायला खूपच चिकनी व स्मार्ट होते. यामुळे त्या गोष्टीसाठी मी लग्नाआधीच वेगवेगळे स्वप्न रंगवले होते, पण ते सारे सारे धुळीस मिळाले होते. माझा नवरा त्या गोष्टीचा मला समाधान देऊ शकत नव्हता. तरीही माझ्या आईबाबांना वाटायचं हिने त्याच्याजवळ राहावं. पण दोन वर्षे मी राहून पाहिलं, पण पण त्याच्यात काही बदल होत नव्हता. यामुळे मी वैतागून त्याला सोडले होते. मला भाऊ नव्हता. एक बहीण माझ्यापेक्षा मोठी होती. तिचं माझ्या माझ्या आधीच लग्न झालं होतं. ती एका शहरात राहत होती. तिचा नवरा एका कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होता. त्यामुळे ती बंगल्यात राहत होती. पण तिचं माझ्यापेक्षाही चांगलं झालं आहे या गोष्टीचं मला समाधान वाटायचं. माझ्या बाबतीत माझ्या बाबतीत मी नशिबालाच दोष देत होते. काही दिवसांनी माझ्या बहिणीचा म्हणजे सुनीताचा वाढदिवस होता. तिने मला आदल्या दिवशी फोन करून सांगितलं होतं व माझे जिजूही माझ्याबरोबर त्याविषयी बोलले होते. मला त्यांनी बोलावल्यामुळे मी बहिणीच्या घरी आले होते. माझ्या बहिणीपेक्षाही तिचा मॅनेजर नवरा खूपच स्मार्ट होता. त्याने मला पाहिल्यावर तो खुश झाला होता. त्याला माझ्या नवऱ्याविषयी माझ्या बहिणीने सारं काही सांगितलं होतं, म्हणून तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता. त्यालाही बायांचा खूप नाद होता हे मला माझ्या बहिणीने सांगितले होते. त्याच्या कंपनीतील अनेक बायांचा त्याने उपभोग घेतला होता, कारण त्याच्याजवळ खूपच पैसा येत होता. त्याने माझी गरज ओळखली होती व तोही मला आवडला होता. पण बहिणीसमोर मी काही त्याला जास्त बोलू शकत नव्हते. पण अधूनमधून तो माझी खूपच चेष्टा व मस्करी करायचा. यामुळे मला खूप बरं वाटायचं. पण माझ्या ताईला थोडंसं ते खटकायचं. संध्याकाळी ताईच्या बर्थडे झाल्यानंतर त्याने आम्हाला एका गाडीत मोठ्या हॉटेलमध्ये जेवणासाठी आणलं होतं. तिथे आल्यावर माझी बहीण वॉशरूमला गेली होती. मग तो मला एकटक पाहू लागला व मला म्हणाला, खरंच किती सुंदर दिसतेस तू. तुझ्या बहिणीपेक्षाही तू खूपच सुंदर आहेस. तू माझी बायको झाली असती तर मी तुला दिवसरात्र सोडलं नसतं. मी म्हणाले, माझ्या बहिणीला काय झालं? ती पण सुंदर आहेच. आमचं बोलणं चालू असताना अचानक ताई आली आणि म्हणाली, तिला भूक लागली असेल, जेवण लवकर मागवा. मग वेगवेगळ्या प्रकारचं जेवण आमच्यासाठी त्याने मागवलं होतं. आम्ही पोटभर जेवलो होतो, पण जेवताना त्याची नजर सारखी माझ्याकडे होती. मी त्याला खूप आवडली होते. लग्नानंतरही माझी ती इच्छा पूर्ण झाली नव्हती. यामुळे मीही ती संधी शोधत होते. पण ताईसमोर असल्याने मी त्याच्याशी जास्त एकरूप होऊ शकले नाही. जेवणानंतर आम्ही घरी आलो तेव्हा तो ताईला म्हणाला, हे पहा सुनीता, तू लवकर जाऊन झोप, मी मॅच बघतो आणि नंतर झोपण्यासाठी येतो. असं म्हणून त्याने ताईला त्याच्या बेडमध्ये झोपण्यासाठी पाठवले होते. नंतर तो I P एलची मॅच पाहत होता आणि पाहता पाहता माझ्याजवळ अगदी खेटून बसला आणि माझ्या मांडीवरून हळूहळू हात फिरवू लागला. मला तो गरम करत होता. यामुळे त्याचाही पोपट खूपच उड्या मारत होता. मीही त्या कामासाठी तयार झाले होते, पण ताई येण्याची भीती होती. म्हणून मी म्हणाले, जिजू हे बरोबर नाही, ताई अचानक येऊ शकते. तो म्हणाला, नाही येणार, मी तिला झोपेची गोळी दिली आहे, कारण मला तुझा रात्रभर उपभोग घ्यायचा आहे. असं म्हणून त्याने दरवाजा बंद केला आणि मुद्दाम टी व्हीचा आवाज वाढवला. दोन चार पॉकेट त्याने जवळ घेतले आणि कपडे काढून तो रेडी झाला होता. मला त्याने फार उत्साहित केलं होतं. यामुळे मी त्या कामासाठी पूर्णपणे तयार झाले होते. माझ्या नवऱ्याला असा चान्स मी बराच वेळा दिला होता, पण त्या कामासाठी तो सक्षम नव्हता. यामुळे त्याचं समाधान मला मिळालं नव्हतं. पण आता जिजूंचा एवढा मोठा पोपट पाहून मी उत्साही झाले होते. हळूहळू जिजू मला ते काम करू लागला. नवीनच असल्यामुळे मी जोराने ओरडत होते, पण टी व्हीच्या आवाजाने ते काही जाणवत नव्हते. तिकडे मॅच रंगात आली होती आणि इकडे जिजू खूपच माझी ताणून हाणत होते. सलग दोन तीन वेळा जिजूने हे काम केल्यावर मी घामाघूम झाले होते, कारण उन्हाळ्याचे दिवस होते. यामुळे मी त्यांना ए सी चालू करायला सांगितलं.
यामुळे थोडं बरं वाटलं. थोडा वेळ झोपल्यावर पुन्हा तो उठला आणि झोपेतच मला आणखी हाणू लागला. पण टी व्ही आता बंद होती आणि तो मला जोराजोराने हाणत होता. यामुळे नकळत माझा आवाज बाहेर जात होता. यामुळे ताईची भीती मला होती. तो त्या कामासाठी खूपच मोसमात आला होता. तेवढ्यात दरवाजा वाजला. यामुळे त्याने माझं तोंड दाबलं, पण मला म्हणाला, घाबरू नकोस, मी तिला नीट करतो आणि पुन्हा तुझ्याजवळ येऊन झोपतो. त्या दिवशी त्याने थोडे थोडी नशाही केली होती आणि पॉवरच्याही गोळ्या खाल्ल्या होत्या. यामुळे तो न थकता मला सतत खेळवत होता. आम्ही कसेतरी कपडे घातले आणि त्यानं झोपेचं सोंग घेतलं आणि मी दरवाजा उघडला तर बाहेर ताई समोरच उभी होती. ती मला स्पष्ट म्हणाली, त्यानं तुझ्याशी काहीतरी केलंय वाटतं, कारण तुझा वेगळाच आवाज मला ऐकायला येतोय. मी म्हणाले, ताई, जिजूशी काहीही चूक नाही. थोडा वेळ त्यानं तसं करण्याचा प्रयत्न केला, पण मी काही त्याला प्रतिसाद दिला नाही. असं खोटं बोलून मी तिला बेडमध्ये पाठवलं. आपला आवाज बाहेर जातोय हे माझ्या लक्षात आल्यावर नंतर जिजूंनी माझ्या तोंडाला रुमाल बांधला आणि पुन्हा तो माझ्यावर सटासट ते काम करू लागला. सकाळपर्यंत त्यानं मला व्याकुळ केलं होतं. यामुळे मी खूपच थकले होते. सकाळी उठल्यावर ताईला संशय आला, कारण माझं चालणं बदललं होतं आणि त्याच्याविषयीचं बोलणंही बदललं होतं. यामुळे काही यामुळे ताई म्हणाली, तू संध्याकाळी इथून निघून जा. माझ्या नवऱ्याला दहा दहा बायका पुरत नाही. तुझा उपभोग घेईल आणि देईन तुला सोडून. यामुळे मी संध्याकाळी गावाकडे आले. हे जिजूला समजल्यावर ते संध्याकाळी परत आमच्या घरी आला आणि रात्री मला एका शेतात नेऊन पुन्हा रात्रभर खेळवले. माझी त्याला चांगलीच चटक लागली होती. माझा खूप दिवस उपभोग घे घेतल्यावर त्याने माझ्याशी लग्न केलं आणि माझ्या बहिणीबरोबर त्याची दुसरी बायको म्हणून मी राहू लागले होते. यावेळी मी त्याला टाळू शकले नाही, कारण मीही त्याच्या खूपच मोहात पडले होते. आम्ही दोघी बहिणी असल्यामुळे घरात व्यवस्थित राहत होतो आणि त्याच्याबरोबर आम्ही दोघी संसार करत होतो.